बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय? सगळं रेडीमेड.
आजी हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तरव्या वाढदिवसानिमित्त देशभरात सेवा सप्ताह उपक्रम सुरू आहे. त्यानिमित्त गावात विविध सामाजिक बांधिलकीचे उपक्रम घेण्यात येत आहेत. गावातील नागरिकांना आपल्या ग्रामपंचायतमध्ये विविध दाखले देण्याची सेवा पंधरवड्यानिमित्त उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्यामध्ये विविध समाजातील घटकाचे नऊ जातीचे दाखले, पंधरा जणांना वय अधिवास अशा दाखल्यांचे वाटप करण्यात आल्याची माहिती आशिया सरपंच यांनी दिली. यावेळी ग्रामपंचायत ग्रामविकास अधिकारी राकेश गोळवणकर, सदस्य सुहास गुरव, ग्रामपंचायत सदस्य विशाखा गुरव, संजना ठाकूर, सेवानिवृत्त केंद्रप्रमुख श्री मसूरकर, मुख्याध्यापिका सौ सावंत, शिक्षिका स्नेहा मोरे, शिक्षक सतीश कदम, शिक्षिका श्रीमती मसूरकर यांच्यासह ग्रामस्थ विद्यार्थी उपस्थित होते. आशिये ग्रामपंचायतमध्ये यापुढील काळात उत्पन्न दाखला, वय अधिवास दाखला, वय राष्ट्रीयत्व दाखला, रहिवासी दाखला, नॉन क्रिमिलियर दाखला, जातीचा दाखला, ज्येष्ठ नागरिक या विविध प्रकारचे दाखले देण्यात येणार आहेत. तरी नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन सरपंच महेश गुरव यांनी केले आहे.
बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू? मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.